यस yes, न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज फडणवीस गरजले म्हणाले माळशिरस मध्ये दादागिरी चालू देणार नाही दादागिरी खपवून नाही घेतली जाणार लोकशाही या बातमीपत्राचे प्रायोजक गणेश रामचंद्र अपते मंगळवार पेठ आणि लके चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र अपते माळशिरसमधील मार्कडवाडी आणि तिथलं ईव्हीएम विरोधात पेटलेलं वातावरण आज विधानसभेत चांगलंच गाजलं शरद पवार उत्तम जानकर यांच्यासह काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी मार्कडवाडीचं सुरू केलेलं राजकारण तसंच पराभूत झालेले माजी आमदार राम सातपुते विरुद्ध मोहिते पाटील यांचं राजकारण यावरून आज देवेंद्र फडणवीस अधिवेशनात चांगलेच गरजले माळशिरस मध्ये कोणाचीच दादागिरी चालू देणार नाही असा सज्जड दम त्यांनी भरलाय इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटचं आणि बॅलेटच्या वोटिंगमध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार कोणची पद्धत आहे आहे लोकशाही लोकशाही की मध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मत मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची दादागिरी खापवून घेतली जाणार लोकशाही एक प्रकारे हा शरद पवार मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांना इशाराच आहे सोलापुरातील अन्न व औषध प्रशासन विभागाकडून एकोणसत्तर लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा रंगमिश्रित आणि कीटक बाधित सुपारीचा साठा जप्त कांद्याचा दर दोन हजारांनी झाला कमी सोलापूर बाजार समितीत सरासरी भाव अठराशे रुपयांवर आवक कमी तरी भावात घसरत हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी किशोर चंडक यांच्या दुर्मिळ नाणी दोन दिवसीय प्रदर्शन सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांनी अमित शहा यांच्या विरोधात केलं आंदोलन देवेंद्र फडणवीस म्हणाले अजितदादा काही लोक तुम्हाला परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत तुम्ही एक दिवस मुख्यमंत्री नक्की व्हाल दादा काही लोक का परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत तुम्ही जरूर एक दिवस मुख्यमंत्री व्हा आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए पिछले 12 सालों से सोलापुर की बेस्ट इवेंट मैनेजमेंट कंपनी स्पाइस एंड आइस इवेंट जुड़े सोलापुर गुप्ता लैम्स सोलापुर ना अमी अपने ऑफिस घर और परिसर लखलखित मान करने लाइम्स ऐसी एक भव्य दालत पीओपी लाइट्स आकर्षक झुंबर डेकोरेटिव लाइट्स तसेच प्रोफाइल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध पत्ता गुप्ता लॅब्स सिद्दीकी कॉम्प्लेक्स जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली माहिती शिंदे गटाच्या रवींद्र वाईकरांची खासदारकी कायम राहणार ठाकरेंचे पराभूत उमेदवार अमोल कीर्तीकरांच्या याचिकेवर की हायकोर्टाचा निर्णय चांगल्या दरासाठी परदेशात कांद्याची निर्यात गरजेची म्हणत कांद्यांवरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीनं रद्द करा अजित पवारांचं मंत्री पियुष गोयल यांना पत्र मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले विरोधकांच्या आरोपांना काहीही अर्थ नाही ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र त्यावर पवार साहेबांकडूनही शंका व्यक्त केल्यानं आश्चर्य कुर्ला बेस्ट अपघातातील आणखी एका जखमीचा मृत्यू मृतांची संख्या पोहोचली वर सोलापुरातील सर्वात मोठे मल्टीब्रँड शोरूम किचन मार्ट निवडीला वाव योग्य भाव भांडी व्यावसायिक क्षेत्रात तलक तिसरी पिढी गाठदार आणि चमकदार भांडे स्टेनलेस स्टील पितळ तांबा भांडे कुकर मिक्सर गृहोपयोगी वस्तू किचन अप्लायन्सेस कॉर्पोरेट किट्स व इतर अनेक वस्तू एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता चारशे मोबाईल शून्य माजी प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर जिल्ह्यात एकोणीस डिसेंबर पासून पंचवीस डिसेंबर पर्यंत सुशासन सप्ताह जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत पाच दहशतवादी ठार दोन जवान जखमी इन रिलेशनशिप आणि समलैंगिक विवाहांमुळे सामाजिक व्यवस्था कोसळेल केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं वक्तव्य सहा हजार कोटींच्या बँक घोटाळ्या प्रकरणी प्रसिद्ध स्किल उद्योजक संजय सुरेखा यांना ईडीनं केली अटक सोन्याच्या दागिन्यांसह आठ अलिशान कार जप्त वन नेशन वन इलेक्शन साठी संसदीय समितीची स्थापना प्रियांका गांधी सुप्रिया सुळे श्रीकांत शिंदे सदस्यांचा समितीत सहभाग लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सॅरीज सर्वोत्तम त्रिसौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रान डिझायनर ब्रायडल शालू डिझायनर वर्क सॅरेस डिझायनर राजा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी वीआर पवार सारीज प्रायवेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंचाहत्तर साठी गल्ली सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव भाजप खासदार प्रताप सारंगी लोकसभेत पडले डोक्याला दुखापत राहुल गांधींनी धक्का दिल्याचा केला आरोप मालवण राजकोट किल्ल्यावर रामसुतार यांच्या आर्ट क्रिएशन या कंपनीकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा उभारण्याच्या हालचाली सुरू संघ आणि संघ परिवार यांच्याशी माझं नातं लहानपणीपासूनच आहे आरएसएस मुख्यालयात पोहोचताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया सोळा डिसेंबर रोजी झालेलं यंदाचंही विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन एकवीस डिसेंबरपर्यंत चालणार येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईल वर मिळवण्यासाठी आजच यूट्यूब वर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा